आणि यामध्ये कशाचा अपमान झाला आहे हे सुद्धा आपण सांगा.
पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार केला.
एवढी काय नॅशनल न्यूज काय त्यात झाले, काय मोठं आभाळ कोसळलंय. या मंडळींना निश्चितपणानं मी एवढंच विचारू शकतो किंवा छत्रपती शाहू महाराजांना विचारू शकतो, आपण दत्तक आहात का नाही याचं उत्तर आपण द्या. दत्तक असाल तर दत्तक विधान कायदेशीर झाले का नाही याचंही उत्तर द्या. आणि यामध्ये कशाचा अपमान झाला आहे हे सुद्धा आपण सांगा. एवढाच प्रश्न आजच्या निमित्तानं विचारतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.